सबसिडीचा फॉर्म भरला का तुम्ही? त्यानंतर तुम्हाला डिलिव्हरी द्यायचं काय बोलू टिप वगैरे आला?
हो,
नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपलं power weeder आहे, आपलं शॉक ऑब्झर्वर सिरीज आपल्या कस्टमरने त्याला पसंती दिली आहे, मशीन बुकिंग झालंय. त्यानंतर आपलं हे पेरणी यंत्राला सुद्धा त्यांनी पसंती दिली आहे. आपल्या ॲग्रीनियरचं हे पेरणी यंत्र शेतकऱ्यांच्या कसं फायद्याचं आहे, तुम्ही बघू शकता, हे चांगल्या प्रकारे आपलं काम करतंय. पलीकडे हा व्हिडिओ चालू आहे, यामध्ये पेरणी यंत्राचं लाईव्ह डेमो तुम्हाला दाखवण्यात आलेला आहे. यानंतर आपण कस्टमरला डायरेक्ट विचारूया त्यांचं काय मत आहे, त्यांना या मशीन बद्दल काय वाटलं, त्यांना पेरणी यंत्र कसं वाटलं. पिलानीवरून आपले आलेले कस्टमर आहेत, त्यानंतर त्यांचा काय फीडबॅक आहे आपण घेऊया. त्यानंतर तुम्ही हे मशीनला चॉईस दिलेला आहे, तुम्हाला मशीन कसं वाटलं, काय विषय चांगलं वाटलेलं आहे मशीन त्यांना.
चांगलं वाटलं हो.
मशीन सोबत तुम्हाला पेरणी यंत्राची जी अटॅचमेंट आहे ती कशी वाटली तुम्हाला?
हं. ती बी छान आहे.
चांगलं आहे. त्यामध्ये तुम्हाला मशीन बघितलं हेवी आहे का, जाड मशीन आहे का, चांगलं दणकट आहे का, व्यवस्थित आहे मशीन.
हं. आहे आहे व्यवस्थित आहे आहे. हं.
अशा प्रकारे बघू बघू शकता याला आपल्याला आयर्न व्हील जे अटॅचमेंट आहे पेरणी यंत्राला आपण पुढे रोटर न जोडता ही जर आपण जे आयर्न व्हील जर जोडली त्या प्रकारे चांगल्या प्रकारे काम करतं. पलीकडे जो व्हिडिओ चालू आहे त्यामध्ये सुद्धा बघू शकता की आयर्न व्हील लोखंडी चाक आपण त्याला म्हणतो, ते आपण लोखंडी चाक त्याला जोडल्यानंतर रोटरच्या जागी लोखंडी चाक जोडायची आणि मागेही अटॅचमेंट जोडायची. अशा प्रकारे आपलं शॉक ऑब्झर्वर मॉडेलला पसंती दिली आहे, चांगल्या प्रकारे हे वर्क करतंय. आणि शॉक ऑब्झर्वरचा लाईव्ह डेमो तुम्हाला कसं वाटलं? परवा तुम्ही लाईव्ह लाईव्ह डेमो आपण घेतला, लाईव्ह त्या मशीन चालल्यानंतर कसं वाटलं?
चांगलं वाटलं.
शॉक ऑब्झर्वरला चांगलं वाटलंय. त्यामुळे शॉक ऑब्झर्वरचा फायदा होतोय का तुम्हाला की बाबा अं, जे दणके शरीराला बसते ते कमी आलेत का व्हायब्रेशन?
होतोय ना. शरीरात हां. कमी आले. व्हायब्रेशन कमी आले.
व्हायब्रेशन कमी आलं. अशा प्रकारे बघू शकता की शॉक ऑब्झर्वरचं मॉडेल व्हायब्रेशनला कमी आहे. व्हायब्रेशन कमी करण्यासाठी आपण डबल शॉक ऑब्झर्वर दिलेला आहे आणि त्यानंतर हे आपले अटॅचमेंट चांगल्या प्रकारे चालते. तर आपलं शॉक ऑब्झर्वर मॉडेल त्यांना आवडलं. त्यानंतर आपण पेरणी यंत्राकडे येऊया. पेरणी यंत्र तुम्हाला कसं वाटलं?
पेरणी यंत्र छान आहे. ह्या विलाचा काय विषय आहे? हे व्हील काय काम करते?
ह्या विलाचा ओके, ह्या विलाचा असा विषय आहे की आपण चालू मध्ये आपण काय करायचं, जसं आपल्या मोठ्या ट्रॅक्टरला आपण असतं, हे आपले अटॅचमेंट जोडल्यानंतर ज्यावेळी आपलं हे पुढे पुढे आपलं मशीन जातं तेव्हा हे आपलं व्हील फिरतं. व्हील फिरलं की आपली ही चेन फिरते, चेन फिरलं की हे मेकॅनिझम पूर्ण फिरतं. तुम्ही बघू शकता की यामध्ये आपल्याला दोन खतासाठी आणि हे ते दोन आहेत ते बियासाठी. बियाणं ह्यातून जातं, खत ह्यामधून जातं असं. आणि अशा प्रकारे आपण हे ज्यावेळी हे फिरतं त्यावेळी हे मेकॅनिझम फिरतं आणि आपली पेरणी होते. आणि पुढची जी
आता ह्या ह्याच्यात वेगवेगळे येणार ना अजून शेंगदाण्याचं वेगळं.
यामध्ये वेगवेगळे व्हील येणार, तुम्ही बघू शकता. यामध्ये आपल्याला हवे असे आपल्याला व्हील आहे, आपल्याला जसे जसे हवे कोण जसे आपल्या बियाणाचा जसा आकार आहे तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो.
हा.
या डिस्क आपण वापरू शकतो.
ज्वारी ज्वारीसाठी
तिथे लिहिले बघा ज्वारी, इथं बाजरी लिहिलेलं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता सोयाबीन लिहिलेलं आहे, मक मकासाठी आहे, शेंगदाण्यासाठी, हरभऱ्यासाठी तसं लिहिलेलं आहे.
मका शेंगदाण्यासाठी.
तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, बाजरीसाठी आहे बघा.
बाजार.
अशा प्रकारे ह्या डिस्क आपण वापरू शकतो. खतासाठी ह्या आपल्या वापरू शकतो. तीन कंपार्टमेंट आपण दिलेले आहेत. चांगल्या प्रकारे हे मशीन वर्क होते. तर एकंदरीत हे मशीन आहे ते कसं वाटतं तुम्हाला? पेरणी यंत्र
पेरणी यंत्र छान आहे.
मोठ्या ट्रॅक्टरला आहे सेम तसे अटॅचमेंट आहे का?
हो, कशी आहे? हा ब्रेक आहे का डायरेक्ट पेरणी यंत्राला?
हा, हे काय विषय आहे, ज्यावेळी आपल्याला एका सरीतून दुसऱ्या सरीत जायचं असतं त्यावेळी आपण काय करतो की यावेळी ह्याला असं उचलायचं. त्यामध्ये तुम्ही बघू शकता असं लॉक होतं, इथे लॉक झालं. पुढची अटॅचमेंट आहे ती आपल्या weeder जोडलेली असते हिच पॉईंटला. त्यानंतर आपण आपल्याला डायरेक्ट आपण फिरू शकतो जागेवर. हे जे आपले जे व्हील जे दिलेलं आहे, व्हील पाहिजे असं थ्री सिक्स्टी मध्ये फिरतं. त्यानंतर आपण एका सरीकडून दुसऱ्या सरीकडे जाऊ शकतो. अशा प्रकारे ॲग्रीनियरचा शॉक ऑब्झर्वर आणि ही अटॅचमेंट कशी वाटली मी बघितलं शेतकरी मित्रांनो, हे शेतकऱ्याच्या कशी फायद्याचे आहे. चांगल्या प्रकारे हे मशीन वर्क होते. त्यानंतर हे जे मशीन आहे ते आपल्याला या हिच पॉईंटला इथं जोडायचं. इथं इथला हा जो हिच पॉईंट काढायचा, त्यामध्ये आत पिन आहे, ती पिन काढायची, त्या पॉईंटला जोडायची.
हा.
पुढे एक पॉईंट दिला, तो पॉईंट इथं जोडायचा.
हा. हा.
इथं जोडला की ते अटॅच ही डेप्थ रॉड पूर्ण काढायचा, पूर्ण काढायचा, वावर घातीवर आलं की हे काढायचं, इथं आपलं ते पेरणी यंत्र जोडायचं आणि त्यानंतर हँडल थोडा ऍडजस्ट करायचा, हँडल ऍडजस्टेबल बार दिला, ऍडजस्ट करायचं आणि ते चालवायचं.
ही पूर्ण पट्टी तुमची निघणार आहे. हा. हा.
अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, आपली agrineer ही कंपनी शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी बनवलेली कंपनी आहे आणि शेतकऱ्यांसाठी चांगल्या प्रकारे काम करते. याचं लाईव्ह डेमो तुम्ही त्याचं लाईव्ह उदाहरण कस्टमरच्या तोंडून ऐकलं, कशा प्रकारे आपण सपोर्ट करतो. त्यानंतर तुम्हाला डिलिव्हरी द्यायचं काय बोलू,
डिलिव्हरी जागेवरती पोच आहे डायरेक्ट फ्रीमध्ये डायरेक्ट पोच.
पोच आहे त्यांना फ्रीमध्ये देतो म्हणजे फ्रीमध्ये डिलिव्हरी. त्यानंतर सबसिडीचा विषय आहे, आपल्या शेतकऱ्यांचा विषय असतो की सबसिडीचं काय, सबसिडीचा फॉर्म भरला का तुम्ही, ओटीपी वगैरे आला,
सबसिडीचा फॉर्म भरलेला आहे. ओ टी पी हे सर्व आलेलं आहे, प्रोसेस पूर्ण झालेली आहे ओ टी पी.
प्रोसेस पूर्ण झालेली आहे. तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, त्यांची जी सबसिडीची प्रोसेस आहे ती आपण पूर्ण केलेली आहे. डिलिव्हरीचं त्यांना सांगितलं आहे, घरपोच डिलिव्हरी आहे, पाच अटॅचमेंट फ्री आहेत, डेमो आहे. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो आपली साथ देणारी आपली कंपनी शेतकऱ्यांसाठी काम करते. याचा थोडा संदर्भ तुम्हाला आला असेल. अशा प्रकारचे अपडेट, नवनवीन ऑफर्स आणि ॲग्रिकल्चर इक्विपमेंटच्या माहितीसाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. लवकरच भेटूया नव्या व्हिडिओ सोबत. जय जवान, जय किसान.